नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत 15 व्यक्तींनी राष्ट्रपती हे पद भूषवले, त्याबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आतापर्यंत किती राष्ट्रपतींनी आपला कार्यकाळ पूर्ण केला, कोणते राष्ट्रपती सर्वात जास्त काळ पदावर होते, कोणते राष्ट्रपती सर्वात कमी काळ पदावर होते, आतापर्यंत किती कार्यवाहक राष्ट्रपती झाले, पहिली महिला राष्ट्रपती कोण, प्रथम मुस्लिम राष्ट्रपती कोण, प्रथम दलित राष्ट्रपती कोणते, कोणते राष्ट्रपती बिनविरोध निवडून गेले, अशा अनेक रोचक माहितींसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आतापर्यंत देशातील 12 राष्ट्रपतींनी त्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला आहे. भारताचे 2 राष्ट्रपती पदावर असताना त्यांचा कार्यकाळ पूर्ण न करता त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये तिसरे राष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसैन यांचा मृत्यू 3 मे 1969 आणि पाचवे राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांचा मृत्यू 11 फेब्रुवारी 1977 रोजी झाला. 2 टर्मसाठी पद भूषवणारे भारताचे एकमेव राष्ट्रपती म्हणजेच डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, जे भारताचे पहिले राष्ट्रपती होते आणि त्यांनी 26 जानेवारी 1950 रोजी देशाच्या संविधानाच्या स्वीकृतीसह पदभार स्वीकारला. त्यांनी या पदावर काम केले. 13 मे 1962 पर्यंत म्हणजेच एकूण 12 वर्षे 107 दिवस ते भारताचे राष्ट्रपती होते, जे आतापर्यंतच्या सर्व राष्ट्रपतींमध्ये सर्वात प्रदीर्घ काळ राष्ट्रपती होते. 26 जानेवारी 1950 रोजी अधिकृतपणे भारताचे प्रजासत्ताक बनून राष्ट्रपती होण्यापूर्वी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. 1957मध्ये झालेल्या निवडणुकीत डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे 1950 पासून राष्ट्रपती पदावर होते, त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली आणि त्यावेळी त्यांना 98.99% मते मिळाली. मिळालेल्या मतांची ही सर्वाधिक टक्केवारी आहे. भारतामध्ये आतापर्यंत एकूण 3 कार्यवाहक राष्ट्रपती झाले आहेत. देशाचे पहिले कार्यवाहक राष्ट्रपती वराहगिरी व्यंकटगिरी vv गिरी होते, ज्यांनी भारताचे तिसरे राष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसैन यांच्या निधनानंतर 3 मे 1969 पासून सेवा बजावली. यांनी 20 जुलै 1969 पर्यंत 78 दिवस कार्यवाहक राष्ट्रपती पद भूषवले होते. जेव्हा गिरी यांनी राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत उतरण्यासाठी पदाचा राजीनामा दिला, तेव्हा मोहम्मद हिदयत्तुला, जे त्यावेळेस भारताचे सरन्यायाधीश देखील होते, यांनी 20 जुलै 1969 ते 24 ऑगस्ट 1969 पर्यंत 35 दिवसांसाठी कार्यवाहक राष्ट्रपती बनले. त्यानंतर बसप्पा जानप्पा जट्टी म्हणजेच BD Jatti हे तिसरे कार्यवाहक राष्ट्रपती झाले. जेव्हा भारताचे पाचवे राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांचे पदावर असताना निधन झाले. BD Jatti हे 11 फेब्रुवारी 1977 ते 25 जुलै 1977 पर्यंत एकूण 164 दिवस कार्यवाहक राष्ट्रपती होते.
मोहम्मद हिदायतुल्ला हे देशाचे सर्वोच्च पद म्हणजे कार्यवाहक राष्ट्रपती म्हणून धारण करणारे एकमेव व्यक्ती आहेत ज्यांनी भारताचे सरन्यायाधीश म्हणूनही काम केले आहे. मोहम्मद हिदायतुल्ला हे एकमेव व्यक्ती आहेत जे कार्यवाहक राष्ट्रपती झाल्यानंतर देशाचे उपराष्ट्रपती झाले. मोहम्मद हिदायतुल्ला हे 31 ऑगस्ट 1979 ते 30 ऑगस्ट 1984 पर्यंत भारताचे राष्ट्रपती होते. सहावे राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी हे भारताचे एकमेव राष्ट्रपती आहेत ज्यांची बिनविरोध निवड झाली आहे. 1977च्या निवडणुकीसाठी दाखल केलेल्या इतर सर्व 36 उमेदवारी अर्ज फेटाळण्यात आले आणि ते एकटेच रिंगणात राहिले. भारतात असे 6 राष्ट्रपती झाले आहेत जे उपराष्ट्रपती देखील होते, म्हणजे राज्यसभेचे अध्यक्ष, संसदेचे वरचे सभागृहात. भारताचे पहिले उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन हे देशाचे दुसरे राष्ट्रपती बनले. देशाचे दुसरे उपराष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसैन हे भारताचे तिसरे राष्ट्रपती झाले. गिरी हे देशाचे चौथे राष्ट्रपती देखील बनले. रामास्वामी वेंकटरमण हे भारताचे सातवे उपराष्ट्रपती होते जे भारताचे आठवे राष्ट्रपती म्हणून निवडले गेले. आठवे उपराष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाळ शर्मा हे देखील नववे राष्ट्रपती बनले. त्याचप्रमाणे नववे उपराष्ट्रपती कोचेरिल रमन नारायणन के.आर. नारायणन हे भारताचे दहावे राष्ट्रपती बनले. के.आर. नारायणन यांच्यानंतर आजपर्यंत कोणत्याही उपराष्ट्रपतीने राष्ट्रपतीपद भूषवले नाही. राष्ट्रपती म्हणून सर्वात कमी कार्यकाळ हा तिसरे राष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसैन यांचा होता. ते 13 मे 1967 ते 3 मे 1969 पर्यंत राष्ट्रपती राहिले. त्यांचा एकूण कार्यकाळ हा 1 वर्ष 355 दिवसांचा होता. ते राष्ट्रपती होते. देशात सर्वात कमी काळ राष्ट्रपती हे डॉक्टर झाकीर हुसैन आहेत. 11 फेब्रुवारी 1977 रोजी देशाचे पाचवे राष्ट्रपती आणि भारताचे दुसरे मुस्लिम राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांच्या निधनानंतर बसप्पा दनप्पा जट्टी हे कार्यवाहक राष्ट्रपती झाले. बी.डी. जट्टी यांनी 5 महिने 14 दिवसांचा कार्यकाळ केला. मोरारजी देसाई आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला पंतप्रधान म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ त्यांनी दिली. भारताचे चौथे राष्ट्रपती vv गिरी हे एकमेव राष्ट्रपती आहेत जे देशाचे कार्यवाहक राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीही राहिले आहेत. देशाचे पहिले आणि एकमेव शीख राष्ट्रपती ग्यानी झैल सिंग होते, ज्यांनी 25 जुलै 1982 ते 25 जुलै 1987 पर्यंत भारत प्रजासत्ताकचे सातवे राष्ट्रपती म्हणून काम केले.
देशाचे पहिले दलित राष्ट्रपती के.आर. नारायणन ज्यांनी 25 जुलै 1997 ते 25 जुलै 2002 पर्यंत भारतीय प्रजासत्ताकचे 10वे राष्ट्रपती म्हणून काम केले. देशाचे दुसरे दलित राष्ट्रपती हे भारताचे 14वे राष्ट्रपती रामनाथ कोविंद आहेत. 12व्या राष्ट्रपती श्रीमती pratibha पाटील यांचा जन्म 1934 या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. 11वे राष्ट्रपती डॉक्टर अवुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम उर्फ डॉक्टर APJ Kalam यांचा जन्म 1931 आणि मृत्यू 2015 हे भारताचे तिसरे मुस्लिम राष्ट्रपती आहेत. 13वे राष्ट्रपती डॉक्टर प्रणव मुखर्जी यांचा जन्म 1935 आणि मृत्यू 2020 यांचा कार्यकाळ आहे 25 जुलै 2012 ते 25 जुलै 2017. भारताचे 14वे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचा जन्म 1945 हे भारताचे दुसरे दलित राष्ट्रपती झाले. यांचा कार्यकाळ 25 जुलै 2017 ते 25 जुलै 2022 पर्यंत होता. त्यानंतर 15वे राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मु यांचा जन्म 1958 या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती झाल्या आणि दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत. यांचा कार्यकाळ 25 जुलै 2022 पासून सुरू झाला.